आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी शुक्रवारी ओबीसी नेते तथा मंत्री छगन भुजबळ आपल्या डावपेचामुळे पूर्णतः वेडेपिसे झाल्याचा दावा केला. मी अशिक्षित आहे, पण त्यानंतरही छगन भुजबळांना मी सरकारकडून काढून घेतलेल्या GRमध्ये कोणतीही सुधारणा करता येत नाही, त्यामुळे ते अक्षरशः वेडेपिसे झाले आहेत असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना कोणत्याही एका जातीची बाजू घेऊन न बोलण्याची विनंती केली. छगन भुजबळ यांनी नुकतीच मनोज जरांगे यांच्यावर अशिक्षित असल्याची टीका केली होती. मनोज जरांगे यांनी शुक्रवारी अंकुशनगर येथील आपल्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांच्या या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. ते म्हणाले, मी अशिक्षित असूनही तुम्हाला रडकुंडीला आणले. आता तुमचे सुशिक्षित लोक बोलायला लागले तर तुझं काय होईल याचा विचार कर. मी अशिक्षित आहे की सुशिक्षित हे भुजबळांना चांगलंच माहीत आहे. मी काढलेल्या GRमध्ये त्यांना सुधारणाही करता येत नाहीये, त्यामुळे पूर्णपणे पागल झाले. जरांगे यांनी यावेळी मराठा आमदार व खासदारांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्ट करण्याचंही आवाहन केलंय. मराठ्यांच्या सर्व नेत्यांना एक प्रश्न विचारण्यात आलाय, त्यामुळे सर्वांनी सांगितलं पाहिजे की आम्हाला 10% SEBC आरक्षण पाहिजे, पण ते 50%च्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे असं ते म्हणाले. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी 2 दिवसांपूर्वी मराठा आरक्षणाचा निर्णय कायदा व संविधानाला धरून नसल्याची टीका केली होती. ओबीसी व मराठा समाजाच्या आरक्षणाचं ताट वेगळं वेगळं हवं, या प्रकरणी दोन्ही समाजांना एकत्र करता येणार नाही असं ते म्हणाले होते. मनोज जरांगे यांनी आंबेडकरांच्या या भूमिकेवरही भाष्य केलं. ते म्हणाले, मी प्रकाश आंबेडकर यांना मानतो, ते खूप हुशार आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आहेत. त्यांनी एखादा सल्ला दिला तर तो ऐकायला पाहिजे, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज म्हणून तुम्ही एका जातीच्या बाजूने बोलण्याचा व दुसऱ्या जातीच्या विरोधात जाण्याचा संदेश जाऊ नये. तुम्ही सगळ्या जातींना एकसारखाच न्याय दिला पाहिजे असं ते म्हणाले. मनोज जरांगे यांनी ओबीसी समाजातील भरत कराड नामक तरुणाच्या आत्महत्येवरही चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, मराठे असो की ओबीसी, कोणत्याही गरीब लेकरानं आत्महत्या करू नये. राजकारण्यांना सर्वसामान्य जनतेच्या लेकराबाळांचं जीवन गेल्याची कोणतीही पर्वा नसते, फक्त त्यांना राजकारण करायचं असतं. आम्ही त्या गरीब कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत असं ते म्हणाले. उल्लेखनीय बाब म्हणजे लातूरच्या रेणापूर तालुक्यातील वागदर येथील भरत महादेव कराड नामक एका 35 वर्षीय तरुणानं मराठा आरक्षणामुळे ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ मांजरा नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केली. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ व माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी शुक्रवारी या तरुणाच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केले. यावेळी जरांगेविषयी ते बोलत होते.